हाय नमस्कार, मी तुम्हाला मोदक बनवून दाखवते. चला मग या.
विहा काय करते?
लाडू आणि लाडूने मोदक बनतात.
हं?
लाडूने मोदक.
मोदक बनवते?
हा.
हो.
लाडूने मोदक बनवतात.
लाडू आणि मोदक.
हा.
हे कोणाला आवडतात मोदक? तू कोणाला देशील खायला हे मोदक?
देवाला आणि मम्मी खातो.
तू खाणार?
हं.
कोणाला देणार आहे?
देव बाप्पाला.
देव बाप्पाला.
हं. हं.
कोणाचे फेवरेट आहेत मोदक?
गणपतीचे.
गणपतीचे?
हं.
हो.
हं.
मग
गणपती माझा फ्रेंड आहे.
बाप्पा तुझ्या गणपती बाप्पा फ्रेंड आहे?
हं.
हो.
हं.
तू काय बोलणार गणपती बाप्पाला?
गणपती माझे माझ्या हाताने मोदक घ्या.
तुझ्या हाताने मोदक खा असं म्हणणार?
हं.
एवढे बनवली?
हं. पडलंय. खाली पडलंय.
झाले का रेडी?
नाही.
अजून बनवायचे आहेत का बाकी?
हा.
किती आहेत बनवायचे?
चार घंटे.
चार करते?
हा.
बनवायचे आहेत. किती बनवतेस?
चार.
चार बनवतेस. आणि कोणाला देशील खायला?
देव बाप्पाला.
देवबाप्पाला.